नमस्कार मित्रांनो, जीवन समृद्ध करूयाच्या या भागात मी डॉक्टर योगेश दाऊदखाने पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण बघितलंच असेल की जीवनामध्ये आपण काही ना काही सतत मिळवायचा प्रयत्न करत असतो. पैसे असतील, बंगले, गाड्या, प्रमोशन, नोकरीमध्ये चांगली जागा, बिझनेसमध्ये चांगली ग्रोथ, काही ना काही सतत मनुष्य प्राणी मिळवायचा प्रयत्न करत असतो. पण मित्रांनो, हे खरंच आपल्याला मिळतं का हो? बऱ्याच अंशी तुमचं उत्तर नाही हे असेल. काही जण म्हणतील की आम्हाला काही गोष्टी मिळतात पण बऱ्याचशा गोष्टी मिळत नाहीत. काही जण म्हणतील की आम्हाला बऱ्याचशा गोष्टी मिळतात पण थोड्याशा गोष्टींसाठी आमचं जीवन समृद्ध नाही आहे. तर काही जण हे पण म्हणतील की आम्हाला काहीच मिळत नाही. आणि मग अशी लोकं जनरली कुणाला ना कुणाला दोष देतात. आता हा दोष आपण कुणाला देणार? जर का तुम्ही बघाल तर आत्तापर्यंत तुम्हाला एखादी गोष्ट न मिळाल्यामुळे तुम्ही त्याचं खापर कुणावर तरी फोडलं असेल. शाळेमध्ये एखाद्या मुलाला मार्क कमी मिळाले तर तो म्हणतो पेपर अवघड गेला कारण आउट ऑफ सिलेबसचे प्रश्न आले होते, पेपर अवघड गेला कारण अवघड चेक केला, पेपर सोपा होता पण चेकिंग स्ट्रिक्ट केलं. एखादा माणसाला प्रमोशन मिळत नाही त्यावेळेस तो म्हणतो ऑफिसमध्ये पॉलिटिक्स भरपूर चालतं त्याच्यामुळे मला प्रमोशन मिळत नाही, अदरवाईज मी एलिजिबल आहे त्या प्रमोशनसाठी. काही जण म्हणतात की आजूबाजूला एवढी कॉम्पिटिशन आहे आणि त्या कॉम्पिटिशनमुळे माझा बिझनेस होऊ शकत नाही. काही जण म्हणतात की मी एका लहान गावामध्ये आहे, मी एका खेडेगावामध्ये काम करतो, मी तालुक्याच्या ठिकाणी काम करतो, त्याच्यामुळे माझी ग्रोथ होत नाही. काही जण म्हणतात की मी एक पुणे मुंबईसारख्या सिटीमध्ये काम करतो, त्याच्यापेक्षा मी जर का दिल्लीमध्ये असतो तर चांगलं झालं असतं. दिल्लीतला माणूस म्हणतो मी जर का लंडनमध्ये असतो तर अजून मी पैसे कमवले असते. So on and so forth. प्रत्येकजण जर का तुम्ही विचार कराल तर जे काही अपयश आहे त्याचं खापर कुणा ना कुणावर फोडायचा आपण प्रयत्न करत असतो आणि जनरली आपण दोष देतो सगळ्या गोष्टींना की ज्याला आपण बाह्य परिस्थिती म्हणतो, बाहेरची परिस्थिती. ती परिस्थितीमध्ये सगळ्या गोष्टी येतील, तुम्ही स्वतः सोडून बाकीचं सगळं जे आहे ते त्या परिस्थितीमध्ये येतं. आणि एक सोपं जातं की एखादी गोष्ट मला का करता नाही आली, त्याचं कारण मे बी आईवडील त्यांनी शिकवलं नाही, मे बी शिक्षक त्यांनी नीट आम्हाला ज्ञान दिलं नाही, मे बी माझी place of birth, may be मी जिथे काम करतो, मे बी माझ्याकडं खूप कमी पैसे आहेत, मे बी माझ्याकडं खूप कमी अनुभव आहे, बऱ्याच आणि बऱ्याच गोष्टी. काही जणं म्हणतात की आमचं एज लहान आहे त्याच्यामुळे आम्ही सक्सेसफुल नाही झालो. काही जणं म्हणतात आमचं एज खूप जास्त आहे त्याच्यामुळे आम्ही सक्सेसफुल नाही होऊ शकत.
जर का तुम्ही बघाल तर मनुष्य प्राणी हा कुणा ना कुणाला दुसऱ्याला आपल्या परिस्थितीसाठी जबाबदार किंवा दोषी ठरवायचा प्रयत्न करतो आणि स्वतःची सुटका करून घेतो की बाबा रे, माझ्यामुळं काही नाही झालं, ही XYZ परिस्थिती होती आणि त्या परिस्थितीमुळेच माझं जीवन जे आहे ते आत्ताच्या घडीला ज्या पद्धतीने चाललं आहे ते त्यामुळे का, कारण माझी परिस्थिती चांगली नाही. ती आर्थिक परिस्थिती असेल, ती सामाजिक परिस्थिती असेल, ती पॉलिटिकल परिस्थिती असेल किंवा अजून कुठली. जर का तुम्ही नीट विचार कराल आणि आपल्या आजूबाजूला बघाल तर एक्झॅक्टली तुमच्याच परिस्थितीमध्ये, तुमच्याच गावामध्ये, तुमच्याच तालुक्यामध्ये, तुमच्याच सिटीमध्ये, तुमच्या एवढे शिकलेले किंवा तुमच्यापेक्षा कमी शिकलेले, तुमच्याच वयाचे किंवा तुमच्यापेक्षा लहान वयाचे किंवा तुमच्यापेक्षा मोठ्या वयाचे, सगळ्या टाईपची लोकं तुम्हाला दिसतील की जे तुमच्यापेक्षा जास्त सफल आहेत, सक्सेसफुल आहेत. आता प्रश्न हा येतो मित्रांनो की जर का ती लोकं सक्सेसफुल आहेत, ती लोकं आपले आयुष्य मजेमध्ये जगत आहेत सेम परिस्थितीमध्ये, तर मग असं का होतं की एक माणूस सफल होतो, एक माणूस सक्सेसफुल होतो आणि दुसरा माणूस सक्सेसफुल होत नाही? परिस्थिती तीच राहती, गाव तेच राहतं, शिक्षण तेच राहतं, शाळा तीच राहती. का असं होतं की त्या सेम शाळेतला एक मुलगा 99% मार्क मिळवतो, तोच त्या शाळेतला त्याच वर्गातला दुसरा मुलगा नापास होतो? तुम्ही जर का म्हणाल की ही गोष्ट परिस्थितीमुळं आहे, ही गोष्ट कुठल्या तरी बाह्य गोष्टींमुळं आहे, तर मी इथं सांगू इच्छितो की असं अजिबात नाही. जर का तसं असतं तर त्या गावातले सगळेच लोक एकतर सक्सेसफुल झाले असते किंवा अनसक्सेसफुल झाले असते. तसं जर का असतं तर एका वर्गातली सगळीच मुलं 99% मिळाले असते किंवा सगळीच मुलं फेल झाली असती. जर का तसं असतं तर सगळेच जण त्या गावामधले सुखी असते किंवा सगळेच जण दुःखी असते. पण असं नाही आहे. असं नाही आहे ह्याचं कारण आपण शोधायचा प्रयत्न करूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि मला तुम्हाला हे सांगायचं आहे की जर का तुम्ही परिस्थितीला दोष देत असाल तुमचं जीवन चांगलं नाही म्हणून, तर कुठंतरी तुम्ही चुकताय. मी म्हणत नाही की तुम्ही ब्लंटली आणि ओपनली परिस्थितीला सांगत असाल किंवा ह्याच्यामुळं असं झालं, त्याच्यामुळं असं झालं, हे कदाचित नसेल, पण मनोमन तुमचं अंतर्मन ह्याच्यात तुम्ही त्याला कमांड देत असाल, सांगत असाल की अरे यार, या परिस्थितीमुळं माझा असा प्रॉब्लेम आहे, हे जर का नसतं तर मी सफल झालो असतो, हे जर का नसतं तर माझं असं झालं असतं. आणि याच गोष्टींचा उलगडा या व्हिडिओच्या माध्यमातून मी करणार आहे.
या पर्टिक्युलर टॉपिकवर साधारणपणे 3 ते 4 व्हिडिओज मी बनवणार आहे, छोटे छोटे, सो that तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी कळतील. अचानकपणे कुठल्याही दुसऱ्या व्हिडिओला जाण्यापेक्षा हा व्हिडिओ पहिले बघा आणि त्याच्यानंतरचे पुढचे 3 पार्ट बघा, सो that तुम्हाला समजतील की नक्की मला काय म्हणायचं आहे आणि एक्झॅक्टली आपलं चुकतंय कुठं. तर मित्रांनो, जेव्हा आपण परिस्थितीला दोष देतोय, जेव्हा आपण बाह्य गोष्टींना दोष देतोय, पण जर का त्या सगळ्या बाहेरच्या गोष्टी कॉन्स्टंट राहत असतील तर ह्याचा अर्थ नक्कीच कुठंतरी चूक आहे. ती काय चूक आहे आणि एक्झॅक्टली कशी दुरुस्त करायची हे आपण बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद.